पप्पा, एकच चपाती होती काय तुमच्या पुरती?
हा. हो.
बरं बरं, हाय वाटतं आणखीन अर्धी मी खाते. थांबा एक मिनिट. पप्पा शांत बसा, मध्ये बोलू नका.
का गं?
बोलू नका.
काय झालं?
हॅलो.
हॅलो.
हा, काय चाललंय?
काही नाही.
हा हा, झालं का जेवण?
हो, आता करायचं जेवण. तुझं?
माझं होय, हे काय मी सध्या हे खाते, पप्पा पिझ्झा बर्गर खाते ताई आणि मी इडली उत्तप्पा पिझ्झा बर्गर हे खाते. हे, एक मिनिट हा. अगं मम्मा, थोडं तेल आहे का ग चटणी टाकाय? बरं बरं.
अगं भिंती की थोडी.
नाही नाही, तुम्ही शांत बसा आता.
आणि तुझे वडील कधीपासून पिझ्झा बर्गर खायला लागले? त्यांना तर
<laughs> माझे पप्पा पहिल्यापासूनच खाते ते पिझ्झा बर्गर.
त्यांना तर दुध आणि चपातीशिवाय काही आवडतच नव्हतं, म्हणजे त्यांना खाता येत नाही हा.
नाही नाही, ते पिझ्झा बर्गरच खाते तर.
दे बरं त्यांच्याकडं.
हा, पप्पाकडे होय.
दे ना मामाकडं फोन दे आमच्या.
नाही नाही नग, मी बोलते ना.
अरे दे ना, तुम्हाला 2 मिनटं बोलू दे ना.
पप्पा म्हणा मी पिझ्झा आणि बर्गर खातोय आणि आम्ही सध्या मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खातो, तर आपली इज्जत घालवू नका. हां, आम्ही आपण लय श्रीमंत आहेत असं दाखवायचं.
हॅलो.
हॅलो, राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय ना ते बिजान ते खात होतो आम्ही.
काय खातात?
आणि मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही, फराट हॉटेलमध्ये.
मी आता विचारलंच नाही ना तुम्हाला.
अहो गेलोच आम्ही तिथं, तिथं जेवतो.
काय खातात तुम्ही नेमकं?
मग तुम्हाला सांगणं तर जरुरी आहे ना.
तुम्ही काय खातात नेमकं?
हा, बिजान हे.
बिजा आणि काय?
हा. ते काय म्हणते त्याला, अजून दुसरं आहे बाबा.
भगर भगर.
बगर ते.
बिजा आणि भगर.
ते लय भारी आयटम आहे.
असं आहे का?
Burger burger.
ते बर्गर नाही का? हा, ते मला नावं येत नाहीत ना, मी जरा अडाणी माणूस आहे.
हां, तसलं ते पातळ पातळ काय, पातळ पातळ
हो, मी जरा अडाणी माणूस आहे.
वरणसारखं पातळ पातळ.
लय भारी लागतंय ते. तुम्हाला काय माहिती, पराठे हॉटेलमध्ये तुम्ही आलेच नाही अजून.
कोणत्या हॉटेलमध्ये?
फराटे.
फराष्टी. हे कोणतं हॉटेल आहे?
पप्पा five star, five star,
five star हॉटेलमध्ये आले का जेवाय तुम्ही?
नाही नाही, माझ्या जिंदगीत कवा नाही आलो मी.
मग आमची जिंदगी गेली त्या जेवता जेवता.
हां, असं आहे होय. बरं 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 बरं.
हां.
मग मला बी बोला ना कवा तरी.
काय तुम्ही ते तुमचा अवसान आहे का तिथं?
काय हॉटेलचं काय नाव आहे? हॉटेलचं काय नाव आहे?
five star.
Five स्टारच नाव असतं त्याचं, मग फाय स्टार हॉटेल काय टाकले?
नुसतं नाव आहे हो फाईव्ह स्टार.
मग फाय स्टार हॉटेलच म्हणतात ना त्याला.
म्हणजे आपलं पत्र्याचा धाबा आहे, त्याला नाव ठेवलं आहे फाईव्ह स्टार.
ठेवू का ठेवू?
हां, ठेवा ठेवा.
हो.
आहे तिच्या.
अगं मम्मा, उलट तेल तरी पाहिजे होतं घ्यायला, लयच तिखट डाळ चटणी बघ.
तेलच नाही बाई.
तेलासाठी बी पैसे नाही तर एवढी गरिबी, नुसतं फेका फेकावं लागतंय. पप्पा जरा बराबर तरी फेकीत जा की हो.
काय फेकू?
तुम्हाला म्हणता बी ना गेलं.
आता मी काय आणखी बाजार आहे आता, हे हॉटेल एवढं भारी, मला काय माहिती.
जेवा. पिझ्झा आणि बर्गर कधी स्वप्नात बी नाही बघितलं, पण आता काय करा, नाव ऐकलं ते आपलं म्हणायचं.
अगं, आपलं घरी खातो ते काय करून द्यायचं लोकाला?
काय होत?
चटणी भाकर, मी खातो भेंडी न दूध.
शेंगदाणे बी नाही तर.
कायच आपलं गरिबीचा.
डोळ्यात उडून जाई नाही बाई, पाणी मारत्या तुमचं.